धरायचं बी म्हणलं तर ते वेट धरून चालत नाही डायरेक्ट.
अरे ते समोरचं भैया, ते मोठं, हा उतर बरोबर, काय होत नाही.
एवढं मोठं.
Hi, good morning. आज आहे 365 दिवस चॅलेंजचा 330वा दिवस आहे. तर आपण आता ग्राउंडकडे चाललो. आज अंधार आहे थोडासा. करणला कॉल केला तर करण येतो आता मागून. तर चला मला दाखवतो बघा सीन कसा आहे. इथून पुढं अंधार आहे, गाव आहे मागून. तर एक एक दिवस करता करता 330 दिवस कंप्लीट झाले. म्हणजे आता फक्त आपले 35 दिवस बाकी फक्त. तर एक गोष्ट याच्यावरून कळली, वर्कआउट करणं किंवा कोणतं पण काही काम करणं हे सर्वात अवघड नाही, जेवढं ते फोकस राहणं आहे आपल्या कामामध्ये. मन भटकतं पण फोकस राहणं सगळ्यात मेन गोष्ट आहे. चला, पण ह्याच्यावरून एक गोष्ट आहे, डिसिप्लिन एक गोष्ट आली. त्याच्यामुळे कधी पण चॅलेंज घ्या, चॅलेंजने तुम्हाला तुमचं काम कधी पण सोपं होऊन जातं आणि एक डिसिप्लिन येऊन जातं आपल्यामध्ये. तिथं तर लय भयान दूर होता ते कचऱ्यापाशी, लय अंधार पडायला लागला. तर तयारी झाली आपली. तर आता वॉर्मअप करू. आता वॉर्मअप का करायचा, कारण की आपण रनिंग करतो किंवा वर्कआउट करतो कोणता पण, तर त्याने काय होतं, डायरेक्ट जर आपण वर्कआउट न करता जर केलं तर आपली जे मसल असते ना ती लूज असते, आणि डायरेक्ट आपण एकदम त्याला वर्कआउटमध्ये केलं किंवा रनिंग केली तर ती तिला ताणती लगेच. ताणल्यावर काय होतं, मसल ताणल्यावर आपल्याला एक तर इंजुरी किंवा क्रॅम्प यायची शक्यता जास्त असते. त्याच्यामुळे काय करायचं, रनिंग किंवा वर्कआउटच्या आधी वॉर्मअप करायचा. वॉर्मअप केलं ना मसल लूज होऊन जाते. लूज झाली म्हणजे बॉडीमध्ये लवचिकपणा येतो आपला, मसल पण एकदम ॲक्टिव्ह होऊन जाते आणि रनिंग परफॉर्मन्स ओके होतो आपला. त्याच्याने कोणती इंजुरी वगैरे काही होत नाही आपल्याला आणि रनिंग आपल्या किंवा वर्कआउटला सोपं जातो करायला. त्याच्यामुळं वॉर्मअप हा करणं गरजेचं आहे नेमकी. तर चला पहिले वॉर्मअप करू, मग पुढचा वर्कआउट काय आपला तर ते बघू. तर वॉर्मअप झाला कंप्लीट आपला. वॉर्मअप केलं तर काय होतं, 50% बॉडी ॲक्टिव्ह होऊन जाते. आणि थोडंसं त्याच्यानंतर काय करायचं, एक तर स्प्रिंटा मारायच्या नाही तर नॉर्मल जॉगिंग करायची. ह्याने काय 100% बॉडी आपली ॲक्टिव्ह कंडिशनला येऊन जाते. ह्याने काय होतं, रनिंग परफॉर्म बॉडी गरम झाली ना तर रनिंग किंवा आपण नंतर कोणता पण वर्कआउट केला त्याचा परफॉर्मन्स ओके होतो आपला. त्याच्यामुळं कोणती मेजर इंजुरी किंवा क्रॅम्प होत नाही. तर त्याच्यामुळं वॉर्मअप हा कंपल्सरी करणं लागतो. तर चला आता आपण काय करू, जॉगिंग इथं करणार आहे. तर आपण पहिले रोडनी करत होतो, आता आपण काल आपण जिथं 45 मिनिट जॉगिंग केली होती ना त्या ठिकाणी आपण रनिंग करू आता, म्हणजे बॉडी ॲक्टिव्ह करून घेऊ. मग त्याच्यानंतर आजचा वर्कआउट काय आपला तो बघू. तर चला.
तर आपण 8 ते 9 राऊंड मारले आपण याला इथं. तर पहिले कसं होतं, सिमेंट रोड होता, जेव्हा जास्त मारता येत नव्हते. आता हे मातीचा झाला ना तेव्हापासून आपलं आता किती रनिंग केली ना काय प्रॉब्लेम येत नाही आता. कारण की लय दिवस झाले, 3-4 महिना, 2-3 महिने, सॉरी 2-3 महिन्यापासून आपलं जॉगिंग नव्हतीच, त्याच्यामुळं आता जॉगिंग इथं करता येते आता, त्याच्यामुळं टेन्शन नाही रे आता. आजचा वर्कआउट आहे आपला Upper Body Workout. तर Upper Body Workout करायचा आहे कारण की एक दिवस आपण दुसरा वर्कआउट केलता म्हणून तो स्किप केलता आपण. तर चला आज आपण Upper Body Workout करू. तर चला आपल्या पहिल्या तिकडच्या जागेवर जाऊ आपण, कारण इकडे गाणी चालू आहे थोडेसे. आज धुये सूर्य येतो का नाही आज? आज धुक्यात धुकं आहे पूर्ण इकडं. मला वाटलं धूर आहे पण ते बघा इकडं पण धुकं आहे, पूर्ण चारी बाजून धुकं आहे बघा. याने काय होतं, मोबाईलची क्लिअरिटी चालली जाते. <laughs> अंधुक अंधुक दिसू राहिला, तरी बरं झालं उजेड लवकर पडला. तर इथं आहे 2 वेट, तर Upper Body Workout करू आपण. चला Upper body workout केला आपण. आता काय करू, हे दोन रेग्युलरचे वर्कआउट केले. आता काय करू, एक नवीन वर्कआउट आहे तो, ते पण आपलं काय होतं अप्पर बॉडी म्हणजे हात, शोल्डर, बायसेप, ट्रायसेप ह्याच्यावर लोड पडतो. तर हा तो वर्कआउट कोणता आहे तर चला आपण बघू, नवीनच आहे तो. चला, अरे ते समोरचं भैया, ते मोठं, हा उतर बरोबर, काय होत नाही.
एवढं मोठं.
वर पट्टा साफ करू, पूर्ण बारीक बारीक खडे काढ त्याच्यावर, पूर्ण पट्टा आला पाहिजे. या पट्ट्याचं काम आहे, वर्कआउट स्पेशल आपला आजचा. चायचा भोक याचे ट्रॅक्टरवाले. तर चला वर्कआउट काय बघू. हात घालू, डिप्स मारायची पोझिशन, पायांकडे. चल नॉर्मल आहे.
आजचा वर्कआउट झाला कंप्लीट. तर आज केलं आपण Upper Body Workout. अप्पर म्हणजे पूर्ण कमरेच्या वरचा वर्कआउट केला, कारण की रनिंग करणारे जे असते ना, ते जिम करणारे तर करतेच, पण रनिंग करणारे काय करते, नुसतं रनिंग जास्त करते, कारण अप्पर बॉडीवर याच्यावर लक्ष देत नाही. आपण पण पहिले काय करत होतो, फक्त रनिंग करत होतो, अप्पर बॉडी लक्ष देत नव्हतो. आता काय करू, दोन्ही करायचं, कारण की रनिंग करताना जे हात असते ना आपले, हात गळत नाही, अजून बॉडी पोश्चरचा असतो ना वरचा, तो ओके राहतो, कारण की नाही तर खालीच ताकद राहते, वरती राहतच नाही. हाताने वाढायची ताकद असते ती राहतच नाही, मेन गोष्ट. त्याच्यामुळं काय करायचं, हां मॅरेथॉनवाले असते ते वेगळे असते स्पोर्ट्सवाले, पण आपलं ऑल ओव्हर बॉडीचं करायचं आहे, म्हणजे ऑल ओव्हर बॉडी वर्कआउट करणं लागतो. तर चला आता आपलं रेग्युलरमधलं काय, काल सपाटे मारले, आज स्किपिंग आहे. चला चला
हायवेला मग 22 23 असं.
तर चला आता काय करू, स्किपिंग बाकी आपली, तर स्किपिंग मारू आपण. चला चालला का आता?
झालं, सुझुकी झालं, या दोन कंपनी आहे ना.
मला माहित तुम्ही कशा ना कशात गुतीश आणि त्याच्यापेक्षा मी थांबतो.
जुनी जागा आपली गेली, आता जुनी जागा तर नाही, तर आपण इथंच रोडवरच मारू, नाही इथं गुतन रे
कुठं?
तिथं,
इथं
तर बघूया ट्राय मारून बघू
जिद्द पाहिजे हो काही करण्याची, कारण नको जिंदगीत मला.
तुला.
तर ते शॉपमध्ये होते वाटतं, तेवढा मी दम नाही निघला. दात बसायचं. आम्ही भैयाला लय चांगलं समजत होतो, भैयाला चाट.
तर चला स्किपिंग कंप्लीट झाले आपलं, 600 ते 700 स्किपिंग मारले आपण. तर आता काय करायचं, आजचा वर्कआउट झाला कंप्लीट. आता फुल बॉडी स्ट्रेचिंग करू आता आपण. तर करण गेला, येऊ राहिला वाटतं जॉबला, तर आल्यावर करीन स्ट्रेचिंग. तर चला इथेच करू आता. पण हे ग्राउंड एक गोष्ट आहे, हे ग्राउंड एक नंबर झालं आपलं, माहिती आहे का. आज सकाळी स्पीड मारली, स्पीडमध्ये आलं, हे बघा थोडा थोडासा राऊंड आलेला आहे बघा. अजून 2-3 दिवस जर आपण कंटिन्यू मारलं ना, पूर्ण एक सर्कल बनून जाईल आणि आपल्याला मग रनिंगचा प्रॉब्लेम सॉल्व्ह झाला इथं. तर चला स्ट्रेचिंग करू, फुल बॉडी स्ट्रेचिंग करू आता. मग त्याचा स्किपिंग पण मारता येईल आपल्याला, सगळं करता येईल. मेन गोष्ट सगळ्यात मेन होती अडचण ती म्हणजे रनिंगची. लई दिवसापासून वाटत रनिंग कंटिन्यू करा, सगळ्यात म्हणजे आवडायचा वर्कआउटपेक्षा रनिंगच करतो आपण जास्त. पण आता तिकडं प्रॉब्लेम आल्यामुळे आपण इथं आलो, इथं पण आता ग्राउंड तयार झालं, तर इथं आपलं काम धकून जातं. शूज कामावर आला सगळं आता, संपली लाईफ शूजची. शूज घेणं लागेल चांगला.
चला, आजचा वर्कआउट झाला कम्प्लीट, आता जायची तयारी करू. वर्कआउट झाला कम्प्लीट, भेटू नेक्स्ट व्हिडिओला नेक्स्ट टॉपिक सोबत. बाय.